नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज खूप दिवसानंतर मी मोठा व्लॉग बनवायला घेतला आहे तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्टमुळे, कारण सध्या मोठा व्लॉग बनवायला ना तेवढा वेळ मिळत नाही आहे. कारण मोठा व्लॉग बनवायचा म्हटलं की भरपूर एडिटिंग, भरपूर टाईम त्याच्यामध्ये कन्झ्युम होतो आणि तेवढा वेळ खरंच सध्या माझ्याकडे नाही आहे. असो, तर दिवसाची सुरुवात जी नेहमीच माझी टेरेसवरूनच होते, पण संडेला स्पेशली थोडा जास्त वेळ टेरेसवरती जातो. आणि बघा आज किती छान फुलं आली आहेत सगळी टेरेसवरती. तर सगळ्यात पहिले उठायचं, छान फ्रेश व्हायचं आणि टेरेसवरती येऊन सगळ्या झाडांवरती एक नजर टाकायची. झाडांना काय गरज आहे हे आपल्याला लगेच कळतं. आणि मग जी छान छान अशी ताजी ताजी फुलं आलेली असतात ना, ती सगळी फुलं तोडायची, कारण देवपूजा करायची असते. तर आज झाडाला खूपच छान फुलं आली आहेत. हा जो वेल मी मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेला तो छान बहरला आहे सध्या आणि भरपूर फुलं त्याला तुम्ही बघू शकता किती छान फुलं आली आहेत. तर देवपूजेची माझी सगळी तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. खाली फक्त फुलं तोडून न्यायची आहेत आणि मग छान देवपूजा करून दिवसाची सुरुवात करायची. तर ही सगळी फुलं तोडल्यानंतर गोकर्णाला सुद्धा आज फुलं आली आहेत बऱ्याच दिवसानंतर. कारण गोकर्णाचं काय होतं ना, गोकर्णाला जर पाऊस असेल, भरपूर पाणी असेल तरच गोकर्णाला फुलं येतात. आणि मुंबईत तर सध्या पाऊस नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण काल छान पाऊस झाला त्यामुळे आज छान फुलं आली आहेत गोकर्णाला. तर आजचा व्लॉग बनवायचं कारण म्हणजे तुम्हाला मी सांगतो. तर आज आहे संडे आणि संडे असूनसुद्धा आज माझा अख्खा दिवस खूप बिझी असणार आहे. आपण एक दोन रेसिपीज आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. आता त्या कोणकोणत्या रेसिपीज असतील ते तुम्हाला पुढे कळेलच. तर सगळ्यात पहिले मस्त अशी सगळी फुलं तोडून घेऊया आणि मग देवपूजेला सुरुवात करूया. तर जसं की मगाशी तुम्हाला मी म्हटलं, टेरेसवरती यायच्या आधीच माझी देवपूजेची ऑलमोस्ट सगळी तयारी करून झालेली असते. तर इकडे मस्त देव स्वच्छ करून झालेले आहेत. तर सुट्टीच्या दिवसाची जी देवपूजा असते ना, ती थोडीशी वेळखाऊ असते, म्हणजे बराच वेळ जातो त्याच्यामध्ये, कारण युजली रोजची जी देवपूजा असते ती थोडी धावपळीत केलेली असते.
पण संडेच्या दिवशी सगळा देव्हारा मला स्वच्छ करायचा असतो आणि भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मला थोडंसं लवकर उठावं लागतं क्लिनिंग प्रोसेस करण्यासाठी. तर माझी देवपूजा वगैरे होईपर्यंत घरातल्या बाकीच्यांचं पण रेग्युलर रुटीन सुरू झालेलं असतं, ब्रश, आंघोळ करणे, ब्रेकफास्ट प्रिपेअर करणे वगैरे. आणि इकडे बघा, देवपूजा होईपर्यंत आपली चारवीसुद्धा उठली आहे झोपेतून. आणि चारवी झोपेतून उठली ना की तिला एंटरटेन करण्यासाठी एक माणूस लागतोच, म्हणजे सतत तिच्यावर कोणतरी असावं लागतं, नाहीतर मग ती खूप चिडचिड करते. आता मगाशी ती तिच्या आजीबरोबर होती, आता सध्या मी तिला एंटरटेन करतोय. ती संडेला किंवा सुट्टीच्या दिवशी ती ड्युटी माझ्याकडेच असते, कारण दिवसभर म्हणजे युजली वीकडेजमध्ये मी तिच्याबरोबर नसतो जास्त, दिवसभर कामावरच असतो. त्याच्यामुळे मग संडेला जास्तीत जास्त वेळ मी तिच्यावर स्पेंड करतो. आणि आज ब्रेकफास्ट चारणंसुद्धा तिचं माझ्याकडेच लागलेलं आहे, कारण प्रियंका ऑलरेडी दुसऱ्या कुठल्या तरी कामामध्ये बिझी आहे, जी आता व्लॉगमध्ये तुम्हाला दिसत नाही आहे, पुढे व्लॉगमध्ये दिसेलच. आणि आता इकडे बघा, ती कोणाला रिस्पॉन्स करते तुम्हाला माहिती आहे का? तर तिची आजी बाहेर चालली आहे आणि त्या दोघींचं कम्युनिकेशन चालू आहे. खालून ती तिला हाय बाय करते आणि ही तिकडून तिला रिस्पॉन्स करते. मला थोड्या वेळासाठी कन्फ्यूज झालं की समोर बघून कोणाला बाय करते, तर ती तिच्या आजीला रिस्पॉन्स करत होती. आणि असं काही ना काहीतरी तिचं दिवसभर चालूच असतं. आपण फक्त लांबून मस्त मजा बघायची तिची. तर तिचा ब्रेकफास्ट वगैरे होईपर्यंत प्रियंकाने आमच्यासाठी सुद्धा मस्त गरमागरम पोहे आणले. तर सुट्टी म्हटलं की फॅमिली टाईम असतो. जेवढा जास्त वेळ मला या लोकांबरोबर घालवता येईल किंवा यांच्यासाठी काहीतरी करता येईल, असंच माझं प्लॅन असतो संडेचा. आता आपले व्लॉग तुम्ही बघता, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच आहे. आणि मगाशी जसं की मी तुम्हाला सांगितलं, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बऱ्याचशा रेसिपीज तुम्हाला दिसणार आहेत. तर ब्रेकफास्ट करून झाल्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी मी करायला लागलो इकडे. आणि आजच्या दुपारच्या जेवणामध्ये एकदम फर्स्ट क्लास असा मेनू मी बनवणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त पनीरची ग्रेव्ही असलेली भाजी आणि त्याच्यानंतर दाल फ्राय. आणि तिकडे तुम्ही बघू शकता, कुकरमध्ये मी ऑलरेडी डाळ शिजायला घातली आहे आणि इकडे मी ग्रेव्हीची तयारी करतो आहे. आता मिनी व्लॉग तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही मला माहिती आहे की कमेंट करणार की दादा रेसिपी दे, म्हणून ह्या सगळ्या रेसिपी शूट करायचा घाट मी आज घातलेला आहे. नाहीतर मी युजली आपल्या व्लॉगमध्ये रेसिपीज दाखवत नाही, कारण मीच ऑलरेडी त्या कुठून तरी कॉपी केलेल्या असतात, कोणाचं तरी बघून बनवलेलं असतं. मला स्वयंपाक करायची भयंकर आवड आहे, त्याच्यामुळे मग संडेला काही ना काहीतरी स्पेशल बनवत राहायचं आणि आपल्या घरातल्या बायकांना आराम द्यायचा, हे माझं ठरलेलं असतं. तर ग्रेव्हीसाठी मी काय काय केलं ते तुम्हाला सांगतो. तर टमॅटो, कांदा, अद्रक, लसूण याची मस्त मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतली आणि त्याच्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ही जी ग्रेव्ही आहे ती मी मस्त तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहे.
आणि याच्यामध्ये मी आता शूट केलं आहे की नाही मला माहीत नाही पुढे, पण जो सुहानाचा पनीर मसाला असतो तो मी मिक्स करून टाकणार आहे याच्यामध्ये. आणि रेग्युलर मसाले म्हणजे लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर, हे जे मसाल्याच्या डब्यातले मसाले असतात ते मसाले टाकून आणि पनीरचे क्यूब्स टाकून इकडे आपली पनीरची भाजी मस्त रेडी झालेली आहे. आणि बघा, माझी पनीरची भाजी होईपर्यंत प्रियंकासुद्धा इकडे मला मदतीला आली होती. आता आमचा आजचा जो प्लॅन होता तो होता दाल फ्राय, पनीरची भाजी आणि आमरस. पण प्रियंकाने आमरस करायला घेतला आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की आम्ही जे आणलेले आंबे आहेत ते खराब आहेत. त्याच्यामुळे मग लास्ट मोमेंटला आम्हाला आमरस कॅन्सल करावा लागला. त्याच्यामुळे मग आता बघूया स्वीटमध्ये आपल्याला दुसरं काय आणता येईल किंवा बनवता येईल ते पुढे ठरवूच. तशा पण आज आपण ऑलरेडी घरामध्ये दोन स्वीटच्या रेसिपीज बनवणार आहोत, ते पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. तर इकडे प्रियंकाची कणिक मळून होईपर्यंत माझा बाकीचा स्वयंपाक करून झालेला आहे. गरमागरम पनीरची भाजी, टेस्टी असा दाल फ्राय आणि दुपारच्या जेवणामध्ये असं भरपूर मस्त टेस्टी असं जेवण असलं ना की बास, दुसरं काही नको. सुट्टीच्या दिवशी असं जेवण पाहिजेच नाही का. तर दुपारी मस्त जेवण केलं आणि दुपारी एक छान झोप काढली आणि त्यानंतर संध्याकाळी मी लागलो बाकीच्या रेसिपीज करायला. तर इकडे मी घेतला आहे रवा भाजायला. तर आता रव्याचं मी काय करणार आहे, इकडे तुम्हाला दिसतंय मी साखरेचा पाकसुद्धा बनवायला घेतला आहे. तर मी बनवणार आहे रव्याची बर्फी, जी सुद्धा मी आज यूट्यूबला बघूनच बनवतो आहे. त्यासाठी थोड्याशा तुपावरती मी सगळ्यात बारीक साईजचा जो रवा असतो ना तो भाजून घेतला आहे. आता मोजला नाही आहे मी तो नक्की किती येतो. तर रवा भाजून घेतला आहे आणि दुसरीकडे साखरेचा पाक करायला घेतला आहे. रवा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी मिल्क पावडर टाकणार आहे, थोडंसं टेस्ट आपल्याला मिल्की टेस्ट येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हा जो दुसरीकडे मी पाक तयार करतो आहे तर तो एक तारेचा पाक आपल्याला करायचा आहे. आणि एक तारेचा पाक झाल्यानंतर हे सगळं आपल्याला मिक्स करून एकत्र शिजवायचं आहे. इकडे बघू शकता मी मिल्क पावडर टाकलेली आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर जास्त आपल्याला ते भाजत बसायचं नाही आहे, थोडा वेळ भाजायचं, सगळं मिक्स करायचं आणि त्यानंतर हे सगळं आपण एका ताटामध्ये तूप लावून ते छान वडी थापायची असते. आता ते शूट झालेलं नाही आहे कारण कॅमेऱ्याचा अँगल व्यवस्थित मला तो धरता आला नाही, त्याच्यामुळे ते मी तुम्हाला पुढे दाखवतोच कशा वड्या पडल्या आहेत ते. खाली बघू शकता, खाली मी ताटावर ते सगळं मिश्रण टाकतोय, पण कॅमेऱ्याचा अँगल व्यवस्थित नसल्यामुळे ते ताट तुम्हाला दिसत नाही आहे, पण पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवतो. एकच मिनटं थांबा. तर इकडे बघू शकता तुम्ही मस्त थंड वड्या पाडलेल्या आहेत मी. आता ते थंड झाल्यानंतर मी वड्या पाडल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम काजूकतरीसारख्या दिसत आहेत, पण काजूकतरीपेक्षा सुद्धा मस्त लागतात त्या वड्या, मला खूप आवडतात या. आणि या वड्यांची रेसिपी तुम्हाला आता कळालीच असेल. त्यानंतर मी घेतलं इकडे बेसन भाजायला. आता तुम्ही मला सांगा बेसनाचं मी काय बनवतोय ते. बेसनाचा असा एक पदार्थ जो सगळ्यांनाच ऑलमोस्ट आवडतो, मला वाटत नाही की तो कोणाला आवडत नसेल. तर बेसन भाजून मी आज बनवतोय बेसनाचे लाडू. आता ही जी फरमाईश होती ती होती चारवीसाठी आणि ज्योतीसाठी, कारण ज्योतीला बेसनाचे लाडू खूप खावेसे वाटत होते आणि 2-3 दिवस झालं ते बनवायचा माझा प्लॅन होता.
पण फायनली आज त्याला म्हणजे मुहूर्त लागलेला आहे. आणि बेसनाचे लाडू मी बनवायला घेतलेत खरं तर, पण याचा जो शेवट आहे तो प्रियंकाने केला आहे. मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलंच असेल, मिनी ब्लॉगमध्ये ती लाडू बनवायला मला मदत करत होती, ते मी या मोठ्या ब्लॉगमध्ये शूट नाही करू शकलो. तर तिने सुद्धा मला लाडू बांधायला मदत केली आणि दोघांनी मिळून आम्ही मस्त असे बेसनाचे लाडू बांधले. तर हा सगळा घाट कशासाठी? तर हा सगळा घाट आपल्या घरातल्या माणसांसाठी. तर कसे वाटल्या आजच्या या रेसिपीज आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही या संडेला काय स्पेशल केलं होतं हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.